सणासुदीचे दिवस असो किंवा एखादी पूजा, अशा वेळेला अगदी आवर्जून केला जातो तो म्हणजे गोडाचा शिरा. बरं, आता शिरा बनवायचा म्हटलं की आपण जेवढा रवा घेतो ना तेवढंच आपल्याला तूपसुद्धा घ्यावं लागतं. पण आज इथे आपण रवा दुधामध्ये भिजवून अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून हा मस्त असा मऊसूत दाणेदार शिरा बनवून तयार केलेला आहे. शिरा बनवण्याची थोडीशी वेगळी पद्धत इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता हे बघा, शिरा बनवण्यासाठी इथे मी 1 कप भर इतका रवा घेतलेला आहे. रवा मोजून घेण्यासाठी घरातली कोणतीही एखादी मध्यम आकाराची वाटी तुम्ही इथे घेऊ शकता आणि सगळं साहित्य त्याच वाटीने आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. रवा इथे मी बारीक घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही जाड रवा वापरला तरीसुद्धा चालेल. याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सारख्याच कपाने आपल्याला 1 कपभर यामध्ये दूध घालायचं आहे. खरं सांगू का, नेहमी आपण ज्या पद्धतीने शिरा बनवतो ना त्या शिरापेक्षा हा शिरा चवीला खूप छान लागतो, थोडासा वेगळा लागतो आणि बनवायची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे, झटपट बनवून तयार होतो. त्यामुळे फक्त सणासुदीलाच काय तर तुम्ही इतर वेळेलासुद्धा तुमची गोड खायची इच्छा होत असेल तर अशा वेळेला हा शिरा पटकन बनवून तयार करू शकता. आता रव्यामध्ये दूध घातलं, चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी हा रवा दुधामध्ये आपल्याला असाच भिजत ठेवायचा आहे. 10 मिनिटं झालेली आहेत आणि त्यानंतर बघा रवा दुधामध्ये अगदी व्यवस्थित भिजलेला आहे आणि भिजल्यामुळे तो छान असा फुललासुद्धा आहे. आता याला चमच्याने एकदा मिक्स करून घेऊ. असा रवा दुधामध्ये भिजवून जर का तुम्ही शिरा एकदा बनवला ना तर नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल, कारण नेहमीच्या शिऱ्यापेक्षा हा चवीला खूप छान लागतो आणि झटपट बनून तयार होतो. आता यानंतर काय करायचं आहे, गॅसवर कढई गरम करायला ठेवली, यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे. तर इथे मी काजू, बदाम आणि थोडेसे काळे मनुके घेतलेले आहेत. याला आपल्याला मंद गॅसवरती 1 मिनिटभर हलक्याशा तांबूस रंगावरती छान असं खरपूस परतून घ्यायचं आहे. हलक्याशा बदामी रंगावरती सुकामेवा थोडासा परतून घेतला ना की तो शिऱ्यामध्ये खायला मस्त कुरकुरीत आणि चवीला चांगला लागतो. तर हे बघा, याला परतून घेतलं. आता त्यानंतर सारख्याच कढईमध्ये जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ना त्यामध्ये आपण हा भिजवून घेतलेला रवा घालायचा आहे आणि याला सुद्धा मंद गॅसवरती सतत एकसारखं चमच्याने हलवत चांगलं तुपावरती परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तुम्हाला थोडंसं सुरुवातीला चिकट वाटत असेल किंवा याच्या गुठळ्या झाल्यासारख्या वाटत असतील, पण काहीच हरकत नाही. रवा जसजसा आपण तुपावरती परतत जाऊ ना तसतसा तो व्यवस्थित शिजला जातो आणि मस्त असा मऊसूत होतो. तर हे बघा, तुपावरती रवा असा छान परतून घेतला की मस्त तो मऊसूत होतो आणि शिरा खाताना सुद्धा तो चवीला छान लागतो, कारण याला आपण तुपावर परतून घेतलेला आहे. तर बघा, 3-4 मिनिटं मध्यम गॅसवरती रवा मस्त असा तुपावर भाजून घेतल्यानंतर छान मऊसूत झालेला आहे, व्यवस्थित शिजलासुद्धा आहे. आता याला एक आपण डिशमध्ये काढून घेऊ. त्यानंतर काय करायचं आहे, सारख्याच कढईमध्ये आणखीन 1 चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे 1 कपभर साखर. तर ज्या कपाने मोजून मी रवा घेतला होता ना त्याच कपाने मोजून इथे मी 1 कप इतकी साखर घेतलेली आहे. आता या साखरेला आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. 1 चमचाभर तूप घालायचे आणि त्यामध्ये साखर घालून आपल्याला साखरेला सतत एकसारखं हलवत चांगलं तुपावरती परतून घ्यायचं आणि जसजसं आपण याला परतत जाऊ ना तसतशी ही साखर वितळायला सुरुवात होते. तर सुरुवातीला बघा साखरेच्या तुम्हाला इथे गाठी तयार झाल्यासारख्या दिसत असतील, पण जसजशी साखर आपण परतत जाऊ ना तसतशी साखर पूर्णपणे वितळली जाते. आणि साखर वितळल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता याचा थोडासा रंग बदललेला आहे. साखरेला आपण जसजसं परतत जाऊ ना तसतशी साखर वितळते आणि साखर कॅरमलाइज झाल्यामुळे हे बघा तांबूस रंगाचं असं हे मिश्रण बनून तयार होतं. इथे आपल्याला साखरेचा पाक करायचा नाहीये, फक्त साखर तुपावरती परतून घ्यायची आणि परतल्यानंतर वितळून बघा असं हे साखरेचं मिश्रण तयार होतं. आता याचा थोडासा मला डार्क रंग हवा आहे म्हणून मी मंद गॅसवरती आणखीन 1 मिनिटभरासाठी याला शिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सुरुवातीपेक्षा या मिश्रणाचा रंग आता थोडासा जास्त डार्क झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आहे ना सारख्याच कपाने 1 कपभर इतकं दूध घालायचं आहे. दूध घालायचं आणि या मिश्रणाला व्यवस्थित आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध यामध्ये घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं दूध घातल्यामुळे फुटल्यासारखं वाटत असेल, पण काहीच हरकत नाही. शिऱ्याच्या चवीमध्ये अजिबात काही फरक पडत नाही. शिरा अगदी मस्त माव्याच्या चवीचा बनून तयार होतो. तर हे बघा दूध घालून व्यवस्थित या मिश्रणाला मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर साखरयुक्त विलायची पावडर घालायची, याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये भाजून घेतलेला रवा घालायचा आहे आणि रवा घातल्यानंतर याला मंद गॅसवरती सतत हलवत या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये रव्याच्या गुठळ्या तयार झालेल्या दिसत असतील, पण जसजसं आपण याला परतत जाऊ ना तसतसं रवा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि छान असा मऊसूत दाणेदार शिरा आपला बनून तयार होतो. रवा या मिश्रणामध्ये घातल्यानंतर याला आपल्याला आता खूप जास्त शिजवायची गरज नाही, कारण सुरुवातीलाच रवा आपण दुधामध्ये भिजवून घेतलेला होता आणि त्याचबरोबर याला आपण तुपावर सुद्धा परतून घेतलेलं होतं, त्यामुळे रवा अगोदरच छान मऊसूत असा शिजला गेला होता. या मिश्रणामध्ये रवा घालायचा आणि 1-2 मिनिटासाठी मंद गॅसवरती याला मिक्स करून थोडंसं परतून घ्यायचं. तर अशा रीतीने अवघ्या 3 चमचे तुपामध्ये मस्त असा मऊसूत हा शिरा बनून तयार होतो. गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपण तुपावर परतून घेतले जे ड्रायफ्रूटचे काप होते ते आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा गॅस बंद केलेला आहे आणि मस्त असा हा छान मऊसूत दाणेदार माव्याच्या चवीचा हा कमी तुपातला शिरा बनून इथे आपला तयार झाला आहे. कमी तुपाचा वापर करून जरी हा शिरा आपण बनवलेला असला तरीसुद्धा हा शिरा 5 ते 6 तास तसा छान मऊसूत राहतो, अजिबात घशामध्ये अडकल्यासारखा होत नाही आणि अगदी तोंडात टाकताच तो विरघळतो. फ्रीजमध्ये म्हणाल तर 5 ते 6 दिवस हा आरामात टिकतो. जेव्हा केव्हा तुम्हाला गोड खाण्याची इच्छा होईल तेव्हा अशा वेळेला तुम्ही केव्हाही तो गरम करून खाऊ शकता.
तर सध्या सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि त्याचबरोबर श्रावण महिनासुद्धा सुरू होतोच आहे. मग एखाद्या सणासुदीच्या दिवशी किंवा पूजाविधीसाठी तुम्ही हा झटपट तयार होणारा कमी तुपातला माव्याच्या चवीचा शिरा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.